Raksha Khadse यांच्या संदर्भात नवनिर्वाचित केंद्रीय मंत्री Raksha Khadse यांचं जंगी स्वागत केलं गेलंय. भुसावळ रेल्वे स्थानकावर ढोल ताशांच्या गजरात त्यांचं स्वागत केलं गेलंय. केंद्रीय मंत्री झाल्यानंतर Raksha Khadse या पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये आल्या, घरी आल्या. यावेळेस भुसावळ रेल्वे स्थानक येथे त्यांचं आगमन झालं. यावेळेस ढोल ताशांच्या गजरात भाजपा कार्यकर्त्यांकडून त्यांचं जंगी स्वागत केलं गेलंय. Raksha Khadse यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर जळगाव जिल्ह्यात त्यांचं जोरदार स्वागत केलं गेलं. जुगल पाटील यांनी Raksha Khadse यांच्यासोबत बातचीत केली आहे, पाहूया.
केंद्रीय युवक कल्याण मंत्री Raksha Khadse आज मुक्ताईनगरमध्ये आले आहेत. त्यांच्या मूळ गावी त्यांचं जोरदार स्वागत या ठिकाणी करण्यात आले आहे. आम्ही Raksha Khadse यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, काय वाटतं आज केंद्रीय मंत्री म्हणून तुम्ही आलेले आहेत, काय आनंद वाटतोय आपल्याला?
बघा, आज खूप मोठा दिवस आहे, जिल्ह्यातल्या जनतेसाठी खूप मोठा दिवस आहे, कारण की शेवटी हा मान जो मिळालेला आहे मंत्रिमंडळाचा तो फक्त मला एकटीला न मिळून हा सगळ्या जनतेचा मान आहे, जिल्ह्याचा मान आहे. त्याच्यामुळे आपण बघू शकतो सगळ्या जनतेचा खूप उत्साह आहे, कारण की गेल्या अनेक वर्षापासनं केंद्रीय मंत्रिमंडळात जळगावला स्थान मिळालेलं नव्हतं, पण आदरणीय मोदी साहेबांनी, आमच्या सगळ्या नेत्यांनी माझ्यावर विश्वास दाखवून ह्या मंत्रिमंडळात मला स्थान दिलेलं आहे. तर निश्चितच भविष्यामध्ये येणाऱ्या दिवसात.